तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
चालू गळीत हंगामातील ऊसाला योग्य भाव मिळावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा. राजू शेट्टी. बोरगावमध्ये ऊस परिषदचे आयोजन. आज जागतिक बाजारपेठेत साखर आणि इथेनॉलला मागणी जास्त आहे, मात्र शेतकऱ्यांच्या ऊसाला माफक दर दिला जात नाही. ऊस वाहतूक, ऊस तोडणी कामगार, कारखानदार, पतसंस्था असे सर्व घटकही लुटत आहेत. यंदा सर्वत्र ऊस क्षेत्र कमी असतानाही कारखानदारांनी गाळप क्षमता वाढवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ऊस देण्यास गडबड करू नये. दरासाठी यंदा कर्नाटकात आंदोलनाचा धुरळा उडणार असल्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला. बोरगाव येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं ऊस परिषदच्या पार्श्वभूमीवर आयोजित जागृती बैठकीत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्रगतशील शेतकरी अण्णासाहेब पवार हे होते. पुढे बोलताना राजू शेट्टी म्हणाले की, महाराष्ट्र राज्यातील साखर कारखानदारांची रिकव्हरी अधिक आहे, पण कर्नाटक राज्यातील साखर कारखानदार कमी रिकव्हरी दाखवून शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करत आहेत. एफआरपीचे तुकडे करण्यामध्ये सर्व कारखानदारांचे एकमत आहे. शेतकऱ्यांची एकजूट न झाल्यास एफआरपीचे तुकडे पडणार आहेत. शेतकऱ्यांची एकजूट दाखवण्यासाठी सोळा ऑक्टोबर रोजी होणाऱ्या चोवीसव्या ऊस परिषदमध्ये जयसिंगपूर येथे येऊन पाठबळ द्यावे.
आता तर वीज सुद्धा तयार व्हायला लागल्या आपल्या बगॅस पासून. एवढंच नव्हे तर आधी हे साखर कारखानदार कारखान्यातला जो प्रेसमड आहे तो घेऊन जावा, फुकट घेऊन जावा, पन्नास रुपये टनाने देत होते खताला आपल्याला. आता त्या प्रेसमड पासून सुद्धा सीबीजी गॅस तयार करायला लागलेले आहेत. ते गॅस सरकारलाच विकायला लागलेले आहेत, त्यातनं पैसे मिळायला लागलेले आहेत. तुमच्या त्या निराणी कारखानदार आहे बघा, त्यानं किती मोठा त्या प्रेसमड पासून गॅस तयार करायचा प्लांट टाकलाय बघून या एकदा. आणि त्याला भरमसाठ सबसिडी आणि सरकारकडनं मिळत घेतात आणि इको फ्रेंडली इंधन म्हणून आणि त्याच्यावर कार्बन क्रेडिट घेतात आणि आम्हाला म्हणतात की कारखान्यात चालत नाही. तुम्हाला जर ट्रायल घ्यायची असेल तर एखाद्या साखर कारखानदाराला जाऊन विचारा, तुमच्या कारखान्यामध्ये जेवढा प्रेसमड तयार होतोय, प्रेसमड म्हणजे टाकाऊ वस्तू, फेकून द्यायची वस्तू, पन्नास रुपये टनाने सुद्धा कोण घेत नाही, तर ते सगळं प्रेसमड मला द्या, मी एक गॅसचा प्लांट टाकणार आहे असं सांगून बघा देते काय ते. ते म्हणते आम्हीच कारखान्यात तर्फे काढणार आहे.
एवढा काही काही वाया जात नाही या ऊसातनं. हा सारा जो पैसा आहे त्याचा हिशेब घ्यायला पाहिजे काय नको? कारण त्या पैशाचे मालक आपण आहोत, शेतकरी आहेत, आणि तरी सुद्धा ते शेतकऱ्यांच्या पर्यंत पैसे पोचत नाहीत. सगळ्यांनी आम्हाला लुटायचंच ठरवलंय. ऊस वाहतूक करणाऱ्यांनी लुटायचं, तोडणाऱ्यांनी लुटायचं, ऊस ऊसाचं साखर करणाऱ्यांनी लुटायचं, परत बँकांनी लुटायचं, सगळ्या सगळ्यांनी लुटायचं. म्हणून जरा आता शेतकऱ्यांनी जागं व्हायची वेळ आलेली आहे. वाहतुकीचंही उदाहरण.
यावेळी राजू खिचडे, तात्यासाहेब केस्ते, बंटी पाटील, शीतल सोबाने, अभिजित बिरनाळे यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमात सुनील नांगरे पाटील, दरीखाना आज्जा, तात्यासाहेब बसनावर, रमेश मालगावे, रावसाहेब आलासे, पुरंदर पाटील, राजाराम देसाई, पंकज तिपण्णावर, विजापूरचे मोतीचंद चव्हाण, तात्यासाहेब केस्ते, रमेश पाटील, शिवाजी भोरे, अजित रोड, नैनेश पाटील, आदिनाथ जंगटे, अभय पाटील, सुभाष चौगुले, शिशिर सातपुते, अमित माळी, बाबू इचलकरंजी, भरत हवले, पिंटू चौगुले, संदीप चिपरे, अक्षय पवार, अभिनंदन फिरकण्णावर, पोपट पाटील यांच्यासह बोरगावसह परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.